मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई अंबा तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून या कदेर येथील प्रचारार्थ उपस्थित असलेल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार अर्चनाताई पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बालमित्र आणि उपस्थित असणाऱ्या आमच्या माता भगिनी, ही निवडणूक खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासाठी आणि भावी पिढीसाठी अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये जर तुमचं माझं चुकलं तर भविष्य काळातली पिढी तुम्हाला आणि आम्हाला माफ करणार. गेली 10 वर्ष नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करून या देशाचा जागतिक स्तरावरचा पाया मजबूत करण्याची संधी आपण दिली आहे. हा देश कुठं होता, या देशाला काय वेस आहे, हा देश जगाच्या तुलनेमध्ये कुठल्या स्थितीमध्ये आपण आणला पाहिजे, त्या पद्धतीचे प्रयत्न त्यांनी या 10 वर्षात केलेत आणि प्रचंड पुढे आपल्याला या जगामध्ये नेण्याचं काम मोदीजींनी केलंय. आणि खऱ्या अर्थानं याही पुढचा टप्पा गाठण्यासाठी पुन्हा नरेंद्रजी मोदींनाच पंतप्रधान करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. ते करण्याचं काम उद्याच्या 7 तारखेला आपल्या सगळ्यांच्या हातून घडावं अशी नम्रतेची विनंती करण्यासाठी मी इथं आलोय. ही निवडणूक अर्चनाताईची नाही किंवा विरोधात असलेल्या उमेदवाराची नाही, ही निवडणूक तुमची आणि माझी आहे आणि या कच्च्या बच्च्या पोरांच्या उद्याच्या भविष्य काळाची निवडणूक आहे. अत्यंत वाईट अशा स्वरूपाचा काळ चालू आहे. वेगवेगळ्या स्वरूपाची विघ्न आपल्यावर आहेत आणि त्याच्यावर मात करून पुढे जाण्यासारखा जर या देशात नेता जर कोण असेल तर ते फक्त नरेंद्रजी मोदी आहेत. या गावात बरेच मिलिटरी मॅन आहेत. सगळ्या मिलिटरी मॅन लोकांना माहित आहे, रिटायर झालेले मिलिटरी मॅन आहेत, आता सरहद्दीवर लढणारे मिलिटरी मॅन आहेत. नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यापासून आजपर्यंत गेल्या 10 वर्षात एकही दिवाळी पंतप्रधान निवासामध्ये त्यांनी आयोजित केली नाही. प्रत्येक वेळेला सरहद्दीवर जाऊन त्या मिलिटरीमॅन लोकांच्या समोर दिवाळी साजरी केली.
ह्याच्यामुळे काय होणार आहे? तिथं जाऊन जेवलं काय आणि इथं जेवलं काय, काय फरक पडणार आहे? पण आमच्या या देशाच्या सैनिकांना वाटलं पाहिजे की दिवाळीसारखा सण आमचा पंतप्रधान आमच्या सोबत येऊन जेवतोय. एक वेगळ्या अशा स्वरूपाची प्रेरणा, वेगळ्या अशा स्वरूपाचं एक आत्मविश्वास, एक दृढ निश्चय वाढतो त्यांच्या मनामधला. आणि हा देशाचा कण ना कण, इंच ना इंच जागा राखण्यासाठी अहोरात्र आपण काम केलं पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये जागृत होते. आणि म्हणून गेली 10 वर्ष नरेंद्रजी मोदी या देशाच्या सीमेवर जाऊन दिवाळी साजरी करतात. ही साधी सोपी गोष्ट जरी असली तर पंतप्रधानासाठी अत्यंत मोठ्या आणि मोठ्या स्वरूपाची गोष्ट आहे. कुठेतरी माझा सैनिक त्या ठिकाणी लढतोय म्हणून मी गावात सुखी आहे, म्हणून या देशामध्ये मी सुखी आहे आणि त्याला कुठेतरी आपण आनंदित केलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, ही भावना आजपर्यंत कुणाला वाटली नाही. ते मोदीजींनी या देशामध्ये करून दाखवलं. 10 वर्षाचा कार्यकाळ त्यांचा जर आपण बघितला, मी 5 वर्ष खासदार होतो. मीही मोदीजींना सभागृहामध्ये त्यांच्या वैयक्तिक भेटीला जाऊन बघितलंय की दिवसातले 12, 14, 16, 18, 18 तास काम करणारा माणूस, फक्त आणि फक्त लोकांना डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या स्वरूपाचे निर्णय घेणारा माणूस या देशाला पंतप्रधान लागलाय. हे खऱ्या अर्थानं तुमचं माझं भाग्य आहे. लोक म्हणतात की ईडी आहे, सीबीआय आहे, अमुक आहे, तमुक आहे. अरे रवी गायकवाड बी आहे ना, अण्णा माझ्यावर ईडी, अण्णा या सामान्य माणसावर ईडी, काय येत नाही आपल्यावर ईडी? अरे आम्ही कुठं चुकलोच नाही, झकच मारलं नाही तर ईडी काय करणार आहे? जे जे झक मारले असतील कुठं त्यांना ईडी बघून घेईल. तुम्हाला मला सामान्य माणसाला काय? ज्यांनी फुकटचं कमवलंय, वाटेल त्या मार्गाने कमवलंय, अमानुष पद्धतीनं कमवलंय, काळा बाजार कमवून कमवलंय, त्याच्यावर ईडीचे अधिकारी काम करत असतील, त्यांना वाटलं असेल, रिपोर्टिंग असेल, तिथे केले असतील, दाट टाकले असतील, पकडले असतील, ते काम आहे खात्याचं, त्यांनी ते करत असतील. आज मात्र विरोधक एवढाच प्रचार करतात की मोदी आहे, दम देते कोणाला बी, ईडी लावतो मागं म्हणताय, म्हणून सगळे त्या पक्षात चालले. अरे कुण्या पक्षात दमच राहिला नाही, सगळे मोदी शिवाय पर्याय नाही या विचारापर्यंत येऊन पोहोचलेत. आणि म्हणून आज शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही एकत्र आली आहे, महायुती झाली आहे. आता कदीर गावापर तुम्ही बोलतो, जास्त लांब जाणार नाही, पुढे अजून 2 सभा आहेत, 3 गावाला जायचं आहे. ಇಲ್ಲಿ ಮದನ್ ಗೌಡ ಹರನಿಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ ಗೌಡ, ನಿಮ್ದು ಊರಾಗ ಹ್ಯಾಂಗ್ ವೋಟಿಂಗ್ ಆತದ?
ಇಷ್ಟು ದಿನ ಹೆಂಗ ಆಗ್ತಿತ್ತು? ನಮ್ದು ನಿಮ್ದು ಬರಾಬರ್ ಆಗ್ತಿತ್ತು. ಈಗ ನೀವು ಬಿ ನಮ್ ಕಡೆ ಇದ್ದೀರಿ, ನಾವು ಬಿ ನೀವು ಕಡೆ ಇದ್ದೀರಿ. ಈಗ ಹ್ಯಾಂಗ್ ವೋಟಿಂಗ್ ಆತದ ಹೇಳ್ರಿ ನೀವು. ಆಗಬೇಕೇ ಆಗ್ತದ. ಒನ್ ಸೈಡ್ ಆಗ್ಬೇಕು ಕದೇರು. ಬಾಕಿ नाही बोलायचं कोण. या देशासाठी आणि या कच्च्या बच्च्या पोरांच्या भवितव्यासाठी उद्याच्या 7 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून मग ते आमचे कार्यकर्ते असतील, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, बसवराज पाटलाचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी झाडून उगाच सगळे एक आलेत म्हणून मतदान होणार आहे असं अजिबात समजण्याची आवश्यकता नाही. मग बूथचे प्रमुख असतील, आपण गावातले कार्यकर्ते असो, आपल्या कार्यक्षेत्र जो असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, त्या मतदारसंघात सगळ्या बूथच्या एजंटाला कामाला लावून घरोघर जाऊन घड्याळे चित्र त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे, घड्याळावर मतदान आपलं झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून जिकरीचे प्रयत्न तुम्ही आम्ही मिळून सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि ते काम या राहिलेल्या 7 तारखेपर्यंतच्या काळात कुठल्याही डोक्यात दुसरा विचार न घेता आपली कामं करून राहिलेल्या वेळेमध्ये आपलं एक एक मत गावा वाया जाणार नाही. घरातलं मत मतदान केंद्रापर्यंत 100% जाईल. कुणी आजूबाजूच्या गावाला गेला असेल तर तो गावात येईल, त्याचं मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि मोदीजींना या देशाचं पंतप्रधान करायचं आहे आणि त्यांना पंतप्रधान करण्यासाठी अर्चनाताईंना त्या ठिकाणी पाठवायचं. बोलण्यासारखं नाही आहे. विरोधकाबद्दल तर बोलूच नाही, विरोधक म्हणून त्याची लायकी सुद्धा नाही त्याच्या तोंड, त्याचं नाव तोंडातून घेण्यासारखी. एवढ्या खालच्या पातळीचा माणूस आहे. कसं घेतलं तिकीट गेल्या बारीला? पालकमंत्र्याला माहिती. आमचे पालकमंत्री आहेत तानाजी सावंत. माझं तिकीट कापलं आणि त्यानं घेतलं. कसं घेतलं ते देणाऱ्याला माहित आणि घेणाऱ्याला माहित आणि मध्ये सावंत साहेबाला माहित. ही लोकशाहीची पद्धत आहे. अरे 2.25 लाखानं मी निवडून आलतो. 20,000 त्यांना राणादादाच्या विरोधात पडलं होतं, त्याला लोकसभेचं तिकीट तरी बी निवडून आलं. कशामुळं? फक्त मोदीच्या लाटेमुळं. लय कर्तृत्वान होता म्हणून निवडून आलं नाही. आमदार असताना लय काम केलं म्हणून निवडून आलं नाही. आमदार असताना चांगलं काम केलं असतं तर पुन्हा लोकांनी आमदार म्हणून निवडून दिलं असतं. 20,000 कशाला पाडलं असतं? तसल्या माणसाला उमेदवारी, आणि तेही फक्त आणि फक्त मोदी साहेबांच्या लाटेमुळे त्याला विजय प्राप्त करता आला. अजून त्याच हवेत आहे.
तो हवेत आहे म्हणून आपण हवेत जाण्याची आवश्यकता नाही. आपण जमिनीवर राहून घराघरामध्ये जाऊन एक एक मत आपल्याला कसं मिळवता येईल, या देशाचं उज्ज्वल भवितव्य आपल्याला कसं घडवता येईल, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची, प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याची आवश्यकता आहे. एकही मत आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. आता इथं चालुक्य आहेत, पाटील आहेत, बसवराज पाटील आहेत, रवी गायकवाड आहेत, ज्ञानराज चौगुले आहेत, सुरेशदाजी बिराजदार आहेत, सगळे एका जाग्यावर. त्याच्याकडे माणसं नाहीत. व्यासपीठावर बसायला नाव असणारे माणसं सुद्धा त्या माणसाजवळ नाही. आणि म्हणून इकडं लय माणसं आहेत, मोठे मोठे माणसं आहेत, म्हणून हवेत जाऊन भागणार नाही. आम्ही व्यासपीठावर येऊ, गावागावामध्ये येऊ, तुम्हाला समजावून सांगू, परंतु तुमच्या गावातलं मतदान आपल्या दोन्ही चारही गटाच्या पक्षाच्या लोकांनी मिळून कसं आपल्याला जास्त, आपलं गाव कसं जास्त या भागामधून लीड देईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि ते प्रयत्न निश्चितपणानं तुम्ही मला कराल अशा स्वरूपाची गॅरंटी आहे. हे कदेर माझं आवडतं गाव आहे. त्या कदेर गावावर प्रचंड प्रेम मी केलंय. त्या कदेर गावामध्ये आता आमदारनं सांगितलं 200 कोटीपर्यंतचा निधी या भागात आहे. खासदार झाले 5 वर्ष, किती रुपयाचा निधी लोकसभा मतदारसंघात आणला याचं उत्तर द्यावं. कुठं गावागावामध्ये मी आमदार होतो त्यावेळेस एवढा निधी मिळत नव्हता. आज ज्ञानराज चौगुले झाले, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री अजितदादा पवार आहेत, देवेंद्रजी फडणवीस आहेत, या सगळ्या मिळून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणातला निधी येत असल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणातली कामं आपल्या भागात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात होत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि म्हणून याही पेक्षा जास्त गतीनं काम करण्यासाठी मोदीजी या देशाचे पंतप्रधान होणं गरजेचं आहे. तेव्हा उद्याच्या 7 तारखेला आपण घड्याळासमोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं आमच्या अर्चनाताई पाटील यांना विजयी करावं एवढी विनंती करून पुढच्या सभा आहेत याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.